करणार आहे 8वी विज्ञानाची रिव्हिजन सिरीज, खूप महत्त्वाची. फक्त 10 मिनिटांमध्ये चॅप्टर 1ची रिव्हिजन कंप्लीट, मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकांच्या रेफरन्स सहित. चला वाट कसली पाहायची, करू सुरुवात. मित्रांनो 10 मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण पहा बरं का. शेवटी मी तुम्हाला 8 ते 9 क्वेश्चन असे दिलेले आहे जे मागच्या वर्षींच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले गेलेले आहे, या एकट्या टॉपिकवर, एकट्या धड्यावर, आणि ते पण पाहिजे. चला मग सुरुवात करू. मित्रांनो ही फक्त रिव्हिजन सिरीज आहे. 8 ते 10 मिनिटांमध्ये आपल्याला पहिला चॅप्टर रिवाईज करायचा आहे. डिटेलमध्ये जर चॅप्टर पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, पहा. ॲनिमेटेड व्हिडिओ सहित पाहायला भेटणार आहे. चला मग माझ्या शॉर्ट नोट्सला सुरुवात करू. सजीवांचे गट आणि उपगट बनवण्याच्या प्रक्रियेला जैविक वर्गीकरण असं म्हणतात. 1735 मध्ये कार्ल लिनियस यांनी सजीवांना दोन सृष्टीत विभागले. पहिलं वनस्पती सृष्टी, प्राणीसृष्टी. इसवी सन 1866 साली हेक्कल यांनी सजीवांना तीन सृष्टीत विभागले, प्रोटिस्टा, वनस्पती, प्राणी. प्रोटिस्टा म्हणजे काय, तर आपल्या आजूबाजूला जे घाण पाण्याचं डबकं असतं तिथलं पाणी घ्यायचं, सूक्ष्मदर्शकाखाली पाहायचं, तुम्हाला जे वळवळणारे सजीव दिसणार आहे ते असतात प्रोटिस्टा. त्याचं बेस्ट एक्झाम्पल जर द्यायचं झालं तर अमिबा. 1925 मध्ये चॅटन यांनी पुन्हा सजीवांचे दोनच गट पाडले. त्यांचं म्हणणं होतं सजीव दोनच प्रकारचे, एक असतात आदिकेंद्रकी आणि दुसरे असतात दृश्य केंद्रकी. आता आदिकेंद्रकी म्हणजे काय, त्या पेशींचं केंद्रक डेव्हलप नाही किंवा ज्यांचं केंद्रक डेव्हलप नाही, त्यांच्या पेशी अवयवांभोवती पटल नाही, ते झाले आदिकेंद्रकी. दृश्य केंद्रकी म्हणजे युकॅरियोटिक, आदिकेंद्रकी म्हणजे प्रोकॅरियोटिक. दृश्य केंद्रकी म्हणजे काय, तर ज्या पेशींमध्ये केंद्रक डेव्हलप आहे त्यांच्या केंद्रकाभोवती पटल आहे, सेल ऑर्गेनेल भोवती पटल आहे, मेम्ब्रेन आहे, त्याला म्हणू शकता तुम्ही युकॅरियोटिक. इसवी सन 1838 मध्ये कोपलँड यांनी सजीवांना 4 सृष्टीमध्ये विभागले, मोनेरा, प्रोटेस्टा, वनस्पती आणि प्राणी. मोनेरा म्हणजे काय, तर जीवाणू हे बॅक्टेरियाचा गट. बॅक्टेरिया कोणता, तर घरी आपण जे दही खातो त्या दह्यामध्ये जो बॅक्टेरिया असतो तो असतो लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया. विनाम पद्धतीचा जनक कार्ल लिनायस याच्यावर एक क्वेश्चन येऊन गेलेला आहे, आपण तो पुढे पाहणारच आहे. आता सजीवांचा वर्गीकरणाचा योग्य पदानुक्रम कोणता, तर तो आहे kingdom, phylum, class, order, family, genus, species. Shortcut trick कशी लक्षात ठेवायची, तर KP class of GS, K for kingdom, P for phylum, class for class, O for order, F for family, G for genus आणि S for species. Robert Harding Whittaker या अमेरिकन परिस्थिती तज्ज्ञ इकॉलॉजिस्टनी 1969 मध्ये सजीवांना 5 सृष्टीत विभागले, यालाच म्हटलं गेलं 5 किंगडम मेथड. याच्यावर जो क्वेश्चन आलेला आहे आपण लगेच पाहणार आहे.
वर्गीकरणासाठी व्हिटेकर यांनी 5 निकष वापरले. पहिलं, पेशीची जटिलता पाहिली, नंतर सजीवांचे प्रकार पाहिले, नंतर पोषणाचा प्रकार विचारात घेतला, जीवन पद्धती विचारात घेतली आणि वर्गानुवंशिक संबंध सुद्धा पाहिला. आपण जो नोट्सचा छोटासा टॉपिक पाहिला याच्यावर राज्यसेवा 2017ला क्वेश्चन येऊन गेलेला आहे. क्वेश्चन असा होता की द्विनाम पद्धतीचा जनक कोण आहे, तर कार्ल लिनायस. त्याच्यानंतर राज्यसेवा 2015ला परत एक प्रश्न विचारला होता, पंचसृष्टी वर्गीकरणाचा जनक कोण, म्हणजे फाईव्ह मेथडचा जनक कोण, तर तो आहे व्हिटेकर. त्याच्यानंतर सजीवांच्या वर्गीकरणाचा योग्य पदानुक्रम कोणता, हे जर सोडवायचं असेल तर माझी ट्रिक फॉलो करा आणि उत्तर काढा. उत्तर याचं आहे kingdom, phylum, class, order, family, genus आणि स्पीसीज. कॉन्सेप्ट पक्का. पुढचं फाय किंगडम मेथडचा जनक रॉबर्ट हार्डिंग व्हिटेकर. याच्यानुसार 5 किंगडम कोणते, त्याच्यातलं पहिलं किंगडम आहे किंगडम मोनेरा. मोनेरा म्हणजे सर्व बॅक्टेरियांचा समूह. बेस्ट उदाहरण द्यायचं झालं तर घरातल्या दह्यामध्ये सापडणारा लॅक्टोबॅसिलस नावाचा जीवाणू. वैशिष्ट्य, सर्व सजीव एक पेशी असतात, कधी स्वयंपोषी कधी परपोषी सापडतात. आदिकेंद्रकी असून पटलबद्ध केंद्रक किंवा पेशी अंगके नसतात, म्हणजेच प्रोकॅरियोटिक सजीव आहे. जीवाणूंचा आणि नीलहरित शैवालांचा यात समावेश होतो. दुसरं जे किंगडम आहे ते आहे प्रोटिस्टा. प्रोटिस्टा म्हणजेच काय, तर अमिबा. हे पाहिजे, अमिबाची सेल्फी दिलेली आहे. प्रोटिस्टा सृष्टीतील सजीव एक पेशी असून पेशीत पटलबद्ध केंद्रक असते, याचा अर्थ हे युकॅरियोटिक आहे. प्रचलनासाठी छदमपाद म्हणजे सोडोपोडियम किंवा रोमके आणि कशाभिका सिलिया फ्लॅजिला यांचा ते वापर करतात. स्वयंपोषी असतात, उदाहरणार्थ युग्लिना, वॉलवॉक्स पेशीत हरित लवके असतात. हे स्वयंपोषी प्रोटिस्टाचं उदाहरण झाले. परपोषी असतात, याचं उदाहरण द्यायचं झालं तर अमिबा, पॅरामिशियम, प्लाझ्मोडियम, म्हणजे हे स्वयंपोषी सुद्धा असू शकतात आणि परपोषी सुद्धा असू शकतात. पुढचं किंगडम आहे फंगाय. घरामध्ये एखादी भाकरी डब्यामध्ये ठेवायची, 3 ते 4 दिवसांनी तो डबा उघडायचा, त्याच्यावर जी जाळी लागलेली असते त्याला तुम्ही फंगाय म्हणू शकता. कवक सृष्टीमध्ये जे सजीव येतात ते परपोषी असतात, असंश्लेषी असतात, केंद्रकी सजीव असतात म्हणजे कॅरियोटिक असतात. कवकांची पेशी भित्तिका कायटिन या जटिल शर्करेपासून बनलेली असते. कवक उदाहरण द्यायचं झालं तर किण्व म्हणजे बेकर्स यीस्ट, ज्याच्यापासून पाव वगैरे तयार होतात, अस्पॅराजिलस मक्यामधली बुरशी, पेनिसिलियम आणि मशरूम क्षेत्र कवकाची काही उदाहरणं आहेत. आता याच्यावर कंबाईन 2021च्या प्रीला एक क्वेश्चन आला होता ह्याच एका टॉपिकवर. क्वेश्चन काय होता की अमिबा हा प्रोटोझोअन प्राणी आहे, कारण एक पेशी प्राणी ज्यामध्ये ऊती अवयव नाही, सर्व प्राण्यांमध्ये प्राचीन सामान्य प्राणी, छदमपादाचा वापर हालचालीसाठी करतो, त्या अंगावर छिद्रे असतात.
सगळ्याचे सगळे याचे वैशिष्ट्य आहे, फक्त एकच वैशिष्ट्य नाही की अंगावर छिद्रे असतात. पहा मित्रांनो, टॉपिक एकदम छोटासा आहे पण आपल्याला लगेच क्वेश्चन आलेला आहे कंबाईन प्री 2021 ला. पुढचा, आधुनिक योजनेच्या वर्गीकरणानुसार 5 किंगडम खालीलपैकी कोणते? आपण आत्ताच पाहिले, त्याचे आपल्याला सिक्वेन्स लावायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा मोनेरा, त्याच्यानंतर प्रोटिस्टा, त्याच्यानंतर फंजाय, प्लांटी आणि ॲनिमेलिया. याचं उत्तर आहे ब. कंबाईन प्री 2020 ला आलेला क्वेश्चन आहे. आपण फक्त एकच स्लाइड पाहिली शॉर्ट नोट्सची. पुढचं, वनस्पतीचे नैसर्गिक वर्गीकरण पद्धत कोणी शोधून काढली? कंबाईन प्री 2021 ला आलेला क्वेश्चन आहे, तर थोडं वेगळं आहे, बेथम आणि हुकर. पुढचं, द्विविभाजनासाठी अमिबाला किती पेशींची आवश्यकता असते? तर एकाच पेशीची, कारण अमिबा हा खंडी भवनाने एकापासून 2 तयार होत असतो. आता माहिती सांगितलेली जीवाणूपेशीची. जीवाणूपेशी काय असतात? आधे केंद्रकी असतात, पेशीमध्ये केंद्रक असतं, अंगके असतात पण ते पटलयुक्त नसतात आणि यांच्यामध्ये पेशीभित्तिका असते. त्याचं उदाहरण जर द्यायचं झालं, याचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर यांच्यामध्ये जे प्रजनन होतं ते द्विखंडी भवनाने होतं आणि यांचा आकार जो असतो, आकार मित्रांनो महत्वाचा आहे, पेपरला क्रम विचारला जाऊ शकतो. यांचा आकार जो असतो तो 1 मायक्रॉन पासून 10 मायक्रॉन पर्यंत असतो. पुढचं जे उदाहरण आहे म्हणजे पुढचा जो सजीव आहे तो आहे आदिजीव म्हणजे प्रोटोझोआ. याचा जर आकार काढला तर तो 200 मायक्रॉन पर्यंत असतो. वैशिष्ट्य, हा दृश्य केंद्रकी असतो म्हणजे हा युकॅरियोटिक आहे, एक पेशीय सजीवच असतो. याच्यात प्रजनन मात्र द्विखंडन पद्धतीने होते, म्हणजे एक फुटून एकापासून 2 तयार होतात. उदाहरण द्यायचं झालं तर अमिबा आणि पॅरेमिशियम. अमिबा आणि पॅरेमिशियम हे दोघंच्या दोघं गढूळ पाण्यामध्येच राहतात आणि स्वतंत्र जीवन जगतात. पुढचं अँटामिबा हिस्टोलिका जो अमांशसाठी कारणीभूत असतो. अमांश म्हणजेच काय? अमिबियोसिस. अमिबियोसिस म्हणजे काय की ज्याला पाण्यासारखे जुलाब लागले समजायचं त्याला पोटाचा काहीतरी आजार, अलर्जी झालेली आहे, त्याच्या पोटाला काहीतरी इन्फेक्शन झालेलं आहे, तो असतो अमिबियोसिस, भयानक जुलाब होणं. पुढचं प्लाझ्मोडियम वायवॅक्स, मलेरिया म्हणजेच काय, ही वाजून ताप येणं, याच्यासाठी जो प्रोटोझोआ किंवा आदिजीव कारणीभूत असतो तो असतो प्लाझ्मोडियम वायवॅक्स. पुढचा आहे सजीव गट कवक. कवकांचा जो आकार असतो हा 10 मायक्रॉन पासून 100 मायक्रॉन पर्यंत असतो. हे पहा, हे उदाहरण आहे कवकांचं. हे कवक असं दिसतात. घरामध्ये भाकरी 3 बंद करून ठेवा, चौथ्या दिवशी तुम्हाला कवकांची वाढ झालेली दिसेल. प्रजनन यांचं लैंगिक पद्धतीने होतं, द्विखंडन पद्धतीने होतं, मुकुलायन पद्धतीने होतं. लैंगिक पद्धतीने होतं आणि द्विखंडन आणि मुकुलायन हे अलैंगिक पद्धतीचे उदाहरण आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर येस्ट, कॅन्डिडा आणि अळंबी हे याचे उदाहरण आहेत. पुढचा गट आहे शैवालाचा गट. यांचा आकार साधारणतः 10 मायक्रॉन पासून 100 मायक्रॉन पर्यंत असतो. दृश्य केंद्रकी एक पेशी सजीव स्वयंपोषी असतात. का? कारण की यांचे हरित लवकर असतात, पाण्यात वाढतात, ओलसर ठिकाण सुद्धा वाढतात. उदाहरण द्यायचं झालं तर क्लोरेला आणि क्लॉमिडोमोनास. शैवालाच्या फार थोड्या जाती या एक पेशी असतात आणि बहुसंख्य शैवाल हे बहुपेशीच असतात.
पुढचा जो गट आहे तो आहे विषाणू. विषाणूंचा आकार हा 10 नॅनोमीटरपासून 100 नॅनोमीटरपर्यंत असतो, म्हणजे सगळ्यात लहान, जीवाणूपेक्षा सुद्धा लहान. विषाणूचं वैशिष्ट्य काय? ना ते सजीव आहे ना ते निर्जीव आहे, ते त्याच्या बाउंड्रीवर आहे. त्यांना योग्य वातावरण भेटलं तर ते वाढतात, स्वतःला गुंततात, नाही भेटलं तर तसेच पडून राहतात जमिनीत, तिथं आहे तिथं. विषाणू हे अतिशय सूक्ष्म असतात, 10 ते 100 पटीने जीवाणूंपेक्षा लहान असतात. विषाणू म्हणजे DNA किंवा RNA. विषाणूमध्ये एक तर DNA असतं किंवा RNA असतं. आता माणसामध्ये सापडणारे जे विषाणू आहे ते आहे पोलिओ व्हायरस. पोलिओ हा आजार विषाणूजन्य आजार आहे. इन्फ्लुएन्झा हा सुद्धा विषाणूजन्य आजार आहे आणि HIV AIDS हा सुद्धा विषाणूजन्य आजार आहे. हे पहा आहे व्हायरस, असा दिसतो व्हायरस. त्याच्यानंतर गुरांमध्ये जो आजार दिसतो पिकोर्ना, हा पिकोर्ना व्हायरसमुळे होतो. त्याच्यानंतर वनस्पतीमध्ये जो विल्ट दिसतो टोमॅटोवर आढळणारा, हा विल्ट या विषाणूमुळे होतो. तंबाखूमधला मोझाईक आजार हा तंबाखूमध्ये असणाऱ्या मोझाईक विषाणूमुळे होतो. कॉन्सेप्ट पक्का. आता आपण सुरू करणार आहे स्वाध्याय. या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे तो आहे जोड्या लावा. एका साईडला दिलेले तुम्हाला सजीव आणि दुसऱ्या साईडला दिलेले एक तर त्यांचे वैशिष्ट्य किंवा उदाहरणं. आता इथं पहिला सजीव आहे कवक. कवकाचं उदाहरण काय असतं? कॅन्डिडा, आत्ताच आपण पाहिलंय. प्रोटोझोआ, प्रोटोझोआ म्हणजेच काय तर अमिबा. विषाणू कोण असतो? जो बॅक्टेरियाला खातो, त्याचं उदाहरण दिलेलं आहे बॅक्टेरियोफेज विषाणू. बॅक्टेरियोफेज नावाचा विषाणू हा जीवाणूला खातो. त्याच्यानंतर आहे शैवाल. शैवालचं उदाहरण द्यायचं झालं तर ते आहे क्लोरेला. आणि जीवाणू म्हणलं तर जीवाणू असतो आधी केंद्रकी म्हणजे प्रोकॅरियोटिक. कॉन्सेप्ट पक्का. पुढचा प्रश्न आहे की दिलेल्या विधानापैकी चूक किंवा बरोबर काय ते आपल्याला ओळखायचं. लॅक्टोबॅक्टेरिया हा जीवाणू उपद्रवी आहे का नाही हो? घरचं दही खातो ना आपण. त्याच्यानंतर कवकांची पेशी भित्तिका ही कायटिनपासून बनलेली असते, हे बरोबर आहे, पहिलं चूक आहे बरं का. हा, आंबीबा हा छदमपादाच्या साहाय्याने हालचाल करतो, आत्ताच आपण पाहिलं, बरोबर आहे. प्लाझ्मोडियममुळे आमांश होतो, चूक. प्लाझ्मोडियममुळे हिवताप होतो, मलेरिया होतो, आपण आत्ताच पाहिलं होतो. आणि टोमॅटो विल्ट हा जीवाणूजन्य आजार नाही, आता इतक्यात वर पाहिलं ना, हा विषाणूजन्य आजार आहे, चुकी बरोबर सुद्धा झालं. आता पुढचे जे दोन प्रश्न मित्रांनो, माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही सोडवा. नोट्स पहा, नाही तर माझा धडा पहा, मी सगळं दिलेलं आहे, तर सगळं दिलेलं, तुम्हाला फक्त एकदा व्यवस्थित व्हिडिओ पाहायचा आहे आणि या प्रश्नांची उत्तरं सोडवायची. प्रश्नांची उत्तरं झाली की फक्त कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, मी तुम्हाला रिप्लाय नक्की करणार म्हणजे करणार.